काय म्हणतात, तुम्हाला ब्रेड पण नाही खायचा पण सँडविच मात्र खायची खूप इच्छा झालेली आहे, तर मग असं अगदी पौष्टिक साहित्य तुम्ही मुलांसाठी तुमच्यासाठी करू शकतात आणि त्यामध्ये ना अगदी आवडीच्या भाज्या नाही आवडत असतील त्याही भाज्या तुम्ही घालून मुलांना खाऊ घालू शकतात बरं का. तर असं आपलं सँडविच कसं तयार करायचं ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग Sarala's Kitchenवर आता आपण खमंग आणि कुरकुरीत सर्व भाज्यांचं पौष्टिक असलेलं सँडविच करायला घेऊया. इथे मी एक वाटी मूग घेतलेले आहे. तुम्ही मुगाची डाळ घेतली तरी चालेल, सालासकट घेतली तर सर्वात उत्तम. तर आता सारख्याच वाटीने पाऊण वाटी इथे उडदाची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी तांदूळ घेतले. तांदूळ मात्र मी इथे रेशनचे घेतले. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही कोलम किंवा इतर तांदूळ घ्यायचे, फक्त बासमती तांदूळ घेऊ नका आणि इंद्रायणी तांदूळ घेऊ नका. चला तर मग याला आता स्वच्छ असं दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. धुतलेल्या आहे आता आपल्या ह्या सर्व साहित्यात पाणी घालूया. इथे मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याला मी आता रात्रभर भिजवणार आहे. म्हणजे जर मी समजा दहा वाजता टाकलं तर मी सकाळी हे सात वाजता वाटून घेणार आहे. तर बघा मस्त असं छान असं फुलून आलेलं आहे. सर्व अगदी आपली जिन्नस अगदी मस्त झालेले आहेत. आता याला आपल्याला दळायला घ्यायचे आहेत. दळायला घेताना यातलं पाणी थोडंसं निथळून घ्यायचं, म्हणजे असं झाऱ्याने मी इथे घेत आहे आणि लागेल तसं पाणी मात्र नंतर आपल्याला घालायचं आहे. तर चला मी मिक्सरच्या भांड्यात आता हे साहित्य घालून घेते आणि दळून घेते. दळताना बघा कसं दळलेलं आहे, अगदी मस्त असं चिकन दळायचं, कारण ना थोडंफार जाडसर ते डाळीमुळे राहून जातं आणि त्यामुळे ना असा फ्लफी असं आपलं सँडविच तयार होतं. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं चिकन, थोडंसं मध्येच अशी एखाद अशी रवाळ डाळ आली पाहिजे. तर बघा आता हे सर्व मी एका पातेल्यात काढून घेते. छान असं दळून झालेलं आहे. पातेल्यात सर्व आपलं हे बॅटर काढून घेतलेलं आहे मी. बॅटर आता आपण काय करायचं आहे, थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडीशी हवा भरली जाते, खूप काही मिक्स करायची गरज नाही. आणि आता याला सात ते आठ तास चांगलं असं फर्मेट व्हायला ठेवायचं आहे. फर्मेट खूप छान होतं. आता बघू शकता किती सुंदर असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. वाव, एक नंबर. बघू शकता खूप छान असं फर्मेट झालेलं आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आलं ना तर आपलं सँडविच खूप छान तयार होईल. तर आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना मात्र जरा जास्त वेळ करायचा आहे. चार ते पाच मिनिट मी चांगलं मिक्स करून घेतलं. छान अशी हवा पण भरली गेलेली आहे आणि हलकं असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता तयार झालेल्या बॅटरमध्ये आपण तीन ते चार जिन्नस आपण करू शकतो, म्हणजे सँडविच करू शकतो, आप्पे करू शकतो, डोसे करू शकतो. तर त्यातलं मी काही बॅटर काढून घेते, म्हणजे मला लागेल तेवढं घेते आणि बाकीचं ठेवून देते साईडला. मग त्यानंतर आप्पे किंवा आपण धिरडं म्हणतो ते करू शकतो किंवा आपण डोसा करू शकतो. तर चला आता ह्या पिठामध्ये मी मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. इथे मी पाव चमचा मीठ घातलेला आहे. आमच्याकडे थोडंसं मीठ कमी खाल्लं जातं म्हणून मी कमी घातलं, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर चला बॅटर छान तयार झालेलं आहे. सँडविच मेकर घेऊया किंवा तुमच्याकडे नसेल ना, छोटा पॅन असेल ना त्याच्यावरही तुम्ही हे तयार करू शकता. खूप सुंदर होतं.
तर आता इथे मी तेल लावून घेते. आता इथे माझ्याकडे ब्रश नसल्याने मी काय केलेलं आहे, आपला टिश्यू पेपर घेतला आणि टिश्यू पेपरने सर्व असं पुसून घेतलेलं आहे. आपलं हे सँडविचचं दोघी बाजूंना तेल लावून घेतलेलं आहे. म्हणजे खूप जास्त तेल पण नाही लावायचं, टिश्यूने थोडं शोषून घेतलं आणि आपलं ग्रीस पण झालेलं आहे सँडविच मेकर. तर आता इथे बॅटर घालूया. बॅटर घालताना माझ्याकडे हे खोल आहे, तुमच्याकडे प्लेन असेल तर अगदी मस्त असं अजून तयार होईल. तर आता सर्वीकडे पसरवून घ्यायचं आहे. आपल्या बोटाचा अर्धा पेर येईल इतकंच मात्र आपण इथे लेअर टाकणार आहोत. जास्त जाड टाकली तर ते थोडंसं बाहेर येईल, माझ्याकडनं थोडं जास्त झालं होतं, पुढे तुम्हाला सांगते. तर बघा अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. सगळीकडे एकसारखं करून घेतलेलं आहे. एकसारखं केल्यानंतर मुलांना आवडणारा आपला हा टोमॅटो केचप घालायचा आहे, म्हणजे आपला सॉस घालायचा आहे, टोमॅटो सॉस. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल ते सर्व, म्हणजे घरगुती असला तर तोही घातला तरी चालेल, इमली चटणी असेल प-, पण मात्र ना थोडीशी घट्ट हवी हं. तर आता ना गुपचूप भाज्या कशा खाऊ घालायच्या मुलांना बघा. तर आता इथे मी गाजर घातलेला आहे. गाजर मी जरासा कट करून घेतला, एकदम बारीक असा फाईन केलेला आहे. त्यानंतर वरून कोबी घातला आणि सर्वात अगदी मस्त असं बीटरूट घातलेलं आहे. बीटरूट पण घातलेलं आहे, तुम्ही किसून पण घालू शकतात. तर चला आता मस्त असं किसून वरून याला चीज घालूया. चीज घातल्यामुळे काय होतं, मुलांना त्याची चव अजून जास्त आवडते किंवा आपल्याला पण आवडते हो. मुलं काय आपण पण खाऊ शकतो, खूप छान होतं, शंभर टक्के आवडून सगळे खातील. तर चला एक क्यूब मी इथे किसून घेतलेला आहे. याच्यावर भाज्या मात्र दोन दोन चमचे वापरलेले आहेत. आता बघा किसून मस्तपैकी आपलं चीज टाकून झालेलं आहे. इकडचं तिकडचं उरलेलं आता आहे ना, म्हणजे माझ्याकडनं किसलं नव्हतं जात, तर ते तुकडे पण मी इथे घालून घेतलेले आहेत, कारण याची चवच इतकी सुंदर लागते ना याची चीजची. यामध्ये अजूनही तुम्ही जास्त वापरलं ना तरी छान लागेलच. तर बघा आता सर्व चीज माझं टाकून झालेलं आहे. आता याच्यावरून टाकायचं आहे आपल्याला ऑरिगॅनो. ऑरिगॅनो कसं आहे म्हणजे मुलांना थोडीशी चव पण येईल याची, असंही नाही टाकलं ना तरी पण छान लागेल, पण ऑरिगॅनो टाकलं ना अजून भारी वाटेल. थोडीशी मिरची घाला, तुम्ही जर लहान मुलांसाठी करत नसाल तर अजून थोडी जास्त घाला, बघू शकता. आता मी इथे भरपूरशी मिरची घातलेली आहे. आत्ता पुन्हा याच्यावरून आपण केचप लावणार आहोत. जर ब्रेड असता तर आपण त्याला पसरवलं असतं, पण आता आपण पसरवू नाही शकत आहे ना, तर मग असं टाकून घ्यायचा. आता वरून पुन्हा हे बॅटर आपण टाकलेलं आहे. मस्त असं वरून पुन्हा याला कवर करून घ्यायचं. सगळ्या बाजूने व्यवस्थित असं लेअर तयार करायची. अगदी छान असं सर्व जिन्नस झाकल्या जातील इतपत मी बॅटर टाकलेलं आहे. थोडंसं माझं बाहेर आलं होतं ते मी काय केलं मग टिश्यू पेपरने पुसून घेतलं आणि दोघी बाजूंनी सँडविच असं मीडियम फ्लेमवर छान असं शेकून घेतलेलं आहे. सुरुवातीला मीडियम फ्लेमवर शेकलं, अगदी एक मिनटं मीडियम फ्लेमवर शेकलेलं आहे मी, कारण ना सँडविच मेकर थोडंसं पातळ असतं ना, तर पटकन अगदी श-, खाली करपण्याची शक्यता असते. तर बघा इथे नंतर मी अगदी मंद आचेवर दोन मिनिट एका बाजूने, दोन मिनिट दुसऱ्या बाजूने छान असं हे वाफवून घेतलेलं आहे किंवा बेक करून घेतलेलं आहे असं म्हटलं तरी चालेल. वाव, बघू शकता किती मस्त असं झालेलं आहे आणि दोघी बाजूंनी किती छान असं निघालेलं आहे आणि कलर पण बघा किती मस्त आलेला आहे. चला तर आता याला मी टाकून घेते.
मस्त असं आता याला कट करायचं आहे मला, तर आता धीर नाही धरवते बाबा, इतकं छान दिसत आहे ना हे. आता कट करून घेते. आतमध्ये चीज असल्यामुळे ना मला चीज टाकलं ना जरा जास्त आवडतं. तसंच माझा नातू पण येणार आहे ना, तर त्याच्यासाठी पण मला तयार करायचं होतं. तर म्हटलं आता हे एक केलं लगेच दुसरं करेल आणि नातवाबरोबर मस्त असा नाश्ता करणार आहे मी. वाव, एक नंबर सँडविच झालेला आहे, आहे की नाही? अगदी खूप मस्त आणि पौष्टिक असं सर्वात जास्त प्रोटीन असलेलं असं घरगुती साहित्यात सुंदर असं ब्रेड न वापरता केलेलं हे सँडविच तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.